सांगा सांगा आता आ? आता म्हणू काय मी सांगा ना. आ अशी आहे अशी आहे नालायक बाई, एक नंबरची नालायक आहे. हजार नालायक मेले एक जन्माला आली का काय सांगा. आणि ती मा नशिबी काय तिथे देऊन जाऊन आळ काठी काढते काय सांगा. फालतूची तांगडा उडते माझ्या याच्यात. हा मी हाव कधी त्याच्यात बोलतो काही म्हणतो कमी दिले काही. हा काही काही आहे का सांगा. हा त्या काल दिनू चांगला मनानं लेकराला घेऊन आला. मामाजी सांगा तुम्हाला पायासाठी आणलं फक्त त्यानं पोराले. हा बारातीची बाई तीन घेऊन मी ती आली. हा काय म्हणलं काही अन ही बाई अशी म्हणते सांगा. ती त्या हापशी जोड उभी राहून ते मिनाली म्हणते. हा म्हणजे लहान झाली का आता सांगा. कोणाचं ऐकलं तर कोणाला काय वाटेन ती राहता यायले. हा मामाजी आम्ही कसं स्वार्थी दिसतो का तुम्हाला? हा आम्हाला आहे का काही स्वार्थ?
अं, ए, ए, सोडा ते. काय बाई माहित आहे ना त्या गंगूबाईचा स्वभाव तसा झाला, आता इलाज नाही राहिला काही. काय बोलाव काय बोलू नाही. त्या बाईले कळतही नाही, एवढे मोठे ना युवाय जवायचे झाले तरी त्या <coughs> बाईले काही समजत नाही. आपण काय सांगावं आता, जाऊ दे, तू खराब नको वाटून घेऊ. हा आणि हे शांतारामले नको सांगू, त्याला खराब वाटेन उगाच. दिनूच्या कानावर नको जाऊ दे. काही ते बाई कुकडी बोलते, बाई आमच्याजवळ हाय काय हो बाई? हा जे हाय ते समध्या गावाला माहित आहे. हायच काय एवढंसं की एक झोपडा आहे बापा. हा मग आमच्या मागं समध्या गावाचं हे, आम्हाला कोणी एकाले नाही देत बापा. आम्ही समध्या गावाला देऊन देऊ, कारण समजा गाव आमचं आहे. हा देवाने एक लेकरू नाही दिलं पण गावभर लेकरू आमचेच आहेत ना. तर ती हे <coughs> जे घर आहे बापा, ही जागा आहे, या आम्ही मेल्यावर तुम्ही याचं काही कर जा, मंदिर बांधा का तिथे खांद काही ग्राउंड करा का काही बी करा, आम्हाला काही घेणं नाही. आम्हाला कोण आहे बापा. हा आणि तू बाई खराब नको वाटून घेऊ बरं, जाऊ दे.
मामाजी ती गोष्टच नाही ना कोणाच्या मनात. सांगा आज लोक तरी कोणाच्या तरी मनात आली का? कोणाच्या कोणाच्याच मनात नाही ना बापा. हा आणि अशा अशा हलकट विचार फक्त या गंगेच्याच मनात येतात. हा पण सांगा तिनं असं म्हणावं तरी का? हा म्हणे त्याच्यासाठी नेलं म्हणे लेकरू म्हणे त्या बुड्याले म्हणे हे करायला म्हणे चोपडी लावायले की हा तुमचा नातू हा तुमचा नातू द्या याच्या नावानं. सांगा मा पोराच्या मनात तरी येते का असं काही? जाऊ दे बाई शांता, या गंगीनं खरं ना लयच बाई डोक्याचा खोकाच करून लावला बाई निरा. काका खरंच मॅट आहे हे कमल तर वाटते बाई, खरोखरच मॅट आहे बाई. इले नक्की ना शाक देऊन आणायला लागतात नाही ना. हे असं एखादा मॅट माणूसच म्हणू शकते. कशातच काही नसते, जमलं चांगलं सुरू असते हे बाई निरा तिरपटच काढते बाई निरा. एवढी मोठी बाई आहे पण काही नाही, येळ नाही वखत नाही एठण नाही काही नाही येत नाही बाय. बोलते काय तर पाहते कशी तर चालते कुकडे तर काय म्हणा माय. मोठ्याच्या घरची आणि मोठ्याच्या घरात आली म्हणून तिचा मान आहे, नाही तर खरं ना कुत्र्याचा मान नाही या गंगीले. पण आता बाई मला सांगा तिचं काही असो तिकडे मी म्हणलं का काही? हा तिनं मा घरावर कोण आणते ते येऊन जाऊन येऊन जाऊन. हा माशी खेटे घेते, मा सुनीशी खेटे घेते, मा घरी आलेल्या पाहुण्याशी खेटे घेते. त्या शिटूच्या मावशीले काय माय काय माय सांगत बसले तुम्हाला माहित नाही का? हा म्हणे हिच्या पोराला व्यसनच आहेत म्हणे, असंच आहे तसंच आहे. हा नुसतं त्या बाईच्या डोक्यात घालून दिलं तर काही बरं म्हणून बरं ते गोष्ट फुटली नाही तर सांगा सोयऱ्या धायऱ्या विनाकारण बदनामी होत नाही का मा पोराची? हा लोकायला काय असते? हा लोकायला काय फक्त बोलायला पाहिजे, दुसरं काय असते? अहो, कोणी काय कोणाचे बोलावर लक्ष ठेवत असते का? व? काही लावत राहतं तू. समजा गावाला माहिती आहे गंगी काय आहे तर गुलच्या लेकरापासून ओळखते तिले. जाऊ दे. अहो आता बाई यस जाऊ दे जाऊ दे करू करू ते लय झाली. मग तिला गावातून काढूनच द्यावं तिले, खरं ना? राहू द्यावं नाही तिले गावात.
अरे काही बोलता का? लेकरं बाकरं कुठे जातीन ते काही? हं, ती एक बाई मॅट आहे डोक्यानं मग काय झालं? अं, तिची सून साजरी आहे, नात आहे गोजिरवानी, आ चुटू चुटू बोलते लेकरू, येते खेळते, त्या मंग्याचं एवढं मोठं वावर हे ते काय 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 डोक्यात फरक पडले का तुमच्या? <coughs> काही लावत राहता. ते एक माणूस माणूस मॅट आहे म्हणून का समजा घर खराब असते का?
मामाजी मग तर दिसतं दबतो आपण असं वाटतं, जाऊ दे तो मंग्या माणुसकीचा आहे, ते सून बिचारी माणुसकीची आहे, ते भाऊ बी ते भाऊ कधीच काही म्हणत नाहीत ना बापा. ते भाऊचा स्वभाव किती साजरा आहे आपल्याला माहित नाही का? हा कोणाच्याही कामात पडतात हाय का जशी पैशाची गुरमी का काही. या बाईला तर काय काय सत्तर येईल काही समजत नाही, पण येऊन जाऊन येऊन जाऊन माशी कोण खेटे घेते हेच मला समजत नाही का तिला मा घरच धाड आहे. तर मला तसं वाटते आता मामाजी आम्हीच जातो गाव सोडून, नाही ते गंगीला आम्ही गावाच्या बाहेर काढून येतेच ना, आम्हीच चालत जातो गाव सोडून, चालू जाऊ तिकडे कुकडे.
<coughs> अरे काय काय डोक्यात फरक पडले का तुमच्या? काय म्हणून राहिलं मी सुनबाई? असं कायच्या काही बोलत असतात का? कुठे जाता? कोणी गाव सोडून जात असते का? का कोणाच्या का बापाचं गाव आहे का? समजायचं आहे हे, कोणी कुठे जाणार नाही. <coughs> जाऊ द्या, पाणी टाका त्याच्या इस इस इसून टाका ते काही ते विषय मुळावर तो ते मॅट आहे ती बाई, नका लागत जाऊ तिच्या. म्हणते काय म्हणते हो म्हणा, हो येऊ दे तिला माझ्याजवळ, मी सांगतो तिला मला कोणाला काय द्यायला लागते, किती लाखाची माही परापटी वाया चालली इकडे, तर मी सांगतो तिला मला कोणाला द्यायला लागते, तर म्हणते काय म्हणते तो. <coughs>
जाऊ दे ना माय शांती, मग आता बेडोक्सच नाही चालून राहिलं बाई, म्हणतो काय बोलावं काय नाही काही कोणच नाही राहिलं माय. आपलं बिचारे आपल्याला इकडे सुचत नाही ना, गंगीलेच्या कुरापती काढणं लय येतात खरंच ना. असं वाटलं की साजरं चालू होतं, आता तर घरचं एवढं साजरं बारसं झालं माय, एवढं लेकराचं कोळकौतुक चालू आहे, जाऊ दे ना काय त्या मॅटच्या नादी लागून स्वतःचा मूळ खराब करतं आणि हे करतं. घरी बी काही सांगू नको, त्या दिनूला सांगू नको व काही, तो बिचारा हाशी खुशीन मा लेकराला घेऊन आला व माय मा बुड्याला दाखवायले. हा मा बुडा किती खुश झाला माय, रातभर तुला सांगतो शांती किती केप म्हणलं असेल, बरोबर किती साजरा आहे व माझं निजलं माया मांडीवर बसलं असं झालं, लय हरिका लाव माय बुड्याले, दिनूही हरका हरका घेऊन आलं माय पोराले आणलं बायकोले आणलं. हा जाऊ दे ना माय, त्याला काही म्हणशीन सांगशीन त्याला खराब वाटीन, आणि तेच तर आहे मग गेले खराब वाटीन त्याला खराब वाटीन, जाऊ द्या माफ करा सोडून द्या. यानंच ते जरा लय आगाऊपणा करून राहिली, हा लय तोंड चाटून राहिली तिनं, मला बोलायला लागत होते ना, म्हणायला लागत होते ना, हा मला म्हणायला लागत होते, मग सांगत होते तिले, त्या मीनाले म्हणते ते. आता ते मीनाची भेट घेतो आणि तिनं सांगलं नाही मला, आता बाई अजून मीना आली नाही माझ्या घरी, अजून सांगलं नाही. हा चालली गेली मुकाट्या मुकाट्यानं घरी. एका परी तिले म्हटलं असं नाही तसं नाही तुम्हाला काय आहे, तिला म्हटलं एका परी, पण मला नाही चांगलं उलसक बया बया की shantabai गंगूबाईनं असं म्हटलं म्हणून. काय सांगीन होते तुले काही फालतूच्या का भांडण लावीन का? बरोबर आहे मीनाचं नाही चांगलं. आणि तू तूही नसती तर ती माय ऐकलं नसतं तर तिच्या रिझन पडलं असतं माय बाई. हा बाय जाऊ दे माय, काही त्या बाईच्या नादी नको लागू, ते काही धरणीत काम नाही आपल्याला माहीत आहे ना. एवढ्या मोठं काढलं त्या बाईला तरी लाज नाही आली. आ एखादी बाई तसं तोंडा इकडे पाहत नव्हती, खरं सांगतो मासारखी असती ना तर माय फिरून नसती पाहिलं जाय माय बाई तिकडे. हा तरी तिला लाज नाही दे, येऊन जाऊन खेटे घेते. हा जाऊ दे माय बाई, तिले नाही लाज पण आपल्याला तर आहे ना, कुठे नांदी लागतं, जाऊ दे.
हा तेच म्हणून राहिलो, जाऊ द्या, मॅट आहे ते, मॅट माणूसच असं बडबड करू शकते. आता कसं आहे आपण म्हणू शकत नाही. हा काय करता बा, मोठ्याच्या घरचं मोठं काम, जाऊ द्या. पण आपल्याला कळते ना. जाऊ द्या, ते मग त्याच्या तोंडाच्या इकडे पाहून, त्या गंगारामच्या तोंडाच्या इकडे पाहून सोडून त्या तिले जाऊ द्या ना, नका लागू. तुम्ही बी घरी जाऊन सांगू नका काही, शांतारामला सांगू नको बाई, सांगू नको, त्याला खराब वाटीन.
सांगलं म्या, तथून गेली तर म्या घरी होतेच तुमचं पोरग, सांगितलं म्या गंगी अशी अशी म्हणते म्हणून. दिनही होता आता ती. सांग आता काय सांगलं व? हा खराब नशीन वाटलं का त्या दिनोले? हा शांतारामले काय वाटलं असेल की कसं कशी बोलते बाई बाई, तू बी निरा मॅटच आहेस बिचारे, खरंच ना शांते, तू निरा मॅट आहेस. काही काम होतं का तुले गती जाऊन घरी जाऊन बडबड करायची, मुकाट्यानं राहते ना. मग कायले चांगलं कायले चांगलं, मी जातोच संध्याकाळी मग गेले घरी होते ते पोराच्या देखता सांगतो तिला, त्या माणसाच्या देखता मी तर जातोच तिच्या घरी आणि तिला सांगतोच किती इस्टेट आहे तर मी लिहून घेतो म्हणून, बुड्या बुडीची अंगठेच घेऊन घेतो म्हणतो, मला यार काही देतीन का नाही देतीन मला, पण जिथे पणच घेऊन घेतो मी, सांगतो ना तिला. आता मी मा घरचं लय कम पडलं म्हणतो मा नाताले, तेवढ्या भागत नाही त्याचं, म्हणून घेतो आता सारा इथं जमा करू करू हळपतो ना मला म्हणते ग- म्हणे हळपते म्हणे ते बुड्याचं घर म्हणे ते. सांगा आता काही लाज आहे का तिच्या जिबीला हाळ आहे का जरासं? तिला सांगतो ना आता कसं हळपा लागते कोणाचं काय तर. चल बाई, काही जात नाही मी आता शांताबाईच्या घरी, आता तर चालेल डायरेक्ट पुढे चालले जातो ना घरी. अ माय बाई मी ना काऊन मा घर वलांडून चालली व? हा थांब ना माय बाई हो, शांताबाईने पाहिलं बाई व. का वा दारातून चालली जरशी घरात येत नाही, लय कामात बिजी झाली का? <laughs> नाही हो शांताबाई, बिजी गिजी कायचं माय बाई, मग चालली होती माय, मला वाटलं माय तुम्ही अंगीन टाकलं असेल म्हणून बाई मी के आली नाही आता. <laughs> निजल्या ना का? नाही मग पोटात तर लय खरखर खरखर होऊन राहिलं, तो आज घरी आलती मी, पण तू घरी नव्हती. ओ my बाई, shantabai ऐकलं गिकलं काय त्या गंगूबाईच्या गोष्टी? सांग मी म्हणून या बाईला सांगत नाही, या बाईच्या कानावर येऊ देत नाही, खरं सांगलं व? का- का- काय तर माय बाई, काय तर खर खर होऊन राहिलं माय, असं काय खाल्लं माय खारट? हा तू पोट लागे खर होऊन राहिलं. <laughs> नातू झोपला का? हो नातू झोपला, सूनही झोपली, मला काही झोप नाही लागून राहिली. लयच गोष्टी लपवून लावल्या मी ना त्या माया जोडून. हा बया बया सांगत नाही, मट समजतं का तुम्हाला? तुला काय वाटते shantabai गावात नाही? हा काय shantabai मा ध्यानात नाही आलं, म्या कोणत्या गोष्टी लपवल्या माय तुमच्या जोडून? मी लपवतो तरी का माय बाई? कायची गोट म्हणून राहिला तुम्ही? मी ना बस झालं, तुला खोटं बोलता येत नाही काय मग मुद्दा म्हणून बोलून राहिली. हा तुला माहिती आहे ना तू खोटी बोलली की पकडला जातं. काय म्हणे गंगी? डायरेक्ट विचारतो मी तुला, काय म्हणे गंगी? तुम्हाला कोण सांगितलं पहिले मला सांगा, तुम्हाला कोण सांगितलं? कोण नाही सांगितलं मला, कोणा तरी कंपनी राहिलं मला सांगायचं. तो आलं तर नाही उलस. हा तुले म्हणून राहिली ते एवढी धाय धान. हा चौकात म्हणते की शांती हडप्याला चालली बुड्याचं घर. हा माय म्हणा तू अजून जन्माली आला नाही, त्यानं अजून दुनियाही पाहिली नाही. हा चार घराच्या बाहेरचा पहिल्यांदा तर निघाला आणि लावली का त्याच्यावर आडकाटे घेणं निरा. हा एवढा आरोप लावता मा नातावर, नवा जीवावर, त्यानं अजून त्याच्या बापाचीच ते इस्टेट पाहिली नाही, तर त्या आबाची काही घिन माय बाई तो.
हे बा shantabai, याच्यासाठी मी अं, खरं तर गोष्ट नाही काढली माय, तुमच्या घरी येऊनही नव्हती राहिली की गोटीनं गोठ निघीन म्हणून. shantabai, तुम्हाला माहिती आहे ना ते बाई कशी आहे तर? अन बरं तुम्हाला कोणा सांगितलं हे रिकामे धंदे मला सांगा बरं, कोणा सांगितलं? कोणी तर नव्हतं माहित ती. मीच होती तर ती स्वतः खुद त्या खताच्या इकून उभी मी चालली होती आतेबाईच्या अंग, तुमच्या गोष्टी ऐकल्या म्हणून थांबली. ओ my बाई shantabai, आमच्या काही गोटी गिटी नाहीत बरं बाई. आणि तुम्हाला माहित आहे ना माय ते गंगी, हा तिला डोकसं आहे का तिले? तिला अक्कल असती तर कायला असं झालं असतं, सारं गाव नाचवते ते बाई, दुसरं तर काही नाही. हा अहो माय तिला अक्कल असती तर कायलाच झालं असतं, देव अक्कल वाटून राहिलता तेव्हा एका चायनी घेऊन गेलती का काय सांगा. नाही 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 ती लय लय लयच लय केलं तिनं हत. म्हणजे ते मले मले काय म्हणते, मा पोराले काय म्हणते, मा सुनीले काय म्हणते, मा नवऱ्याले काय म्हणते, अख्ख्या मा घराले तिनं नाव बेस्ट करून आरोप लावले. आम्ही काही म्हटलं काय? हा आता तिनं मा नवे जीवाले, ओ my बाई तो जीव आलाही नाही ना अजून जन्माला, त्यानं पाहिलंही नाही ना, माय मायले वैखत नाही, बापाले वैखत नाही, बारा दिवसाचं लेकरू. हा मग त्याले आरोप लावणं सुरू केले आता या शान गंगीनं ना, लय शायनी झाली ना आता ही दीड शायना थुत्राची. हा कुठे पाप फेडशीन म्हणा, नव्या जीवाले असे आरोप लावतं. माय नाताले माई इस्टेट कमी पडली काय? हा कमी पडली काय? तो काल जाणार आहे माहिती बुडाबुडीचं घ्यायला वा? हा सांग, मा पोरग चांगल्या मनानं घेऊन गेलं, मी नाही म्हणू स्वतः काय लपू, मी नाही म्हटलं होतं, मी आता नेऊ नको नवा जीव, आणि बारा दिने झाले तर घराच्या बाहेर काढू नको लेकराले, तसे सव्वा महिना झाल्याशिवाय आपण लेकरू घराच्या बाहेर काढतो का? पण हे पोरग आहे की ना ना म्हणे नाही आहे, आबाजीची इच्छा आहे, आबाजीला पा वाटते याले, तर चाल का लोकांच्या घरी न्यायला लागते. तो ने नेलो उभ्या उभ्या बुड्याला दाखवलं, बुडा असा खुश झाला व. हा काय सांगू तुले, इतका हरिगाला म्हटलं बुड्याले, उठून बसला बुडा, आणि लागे अं, मांडीवर काय घेतलं, जवळ काय निजवलं मनात आले, लय हरिकाला ना माय. हा अन हे गंगी अशी म्हणते. ओ my बाई shantabai, तुम्हाला माहित नाही का ते गंगूबाई कशीच्या कशी काहीच्या काही बोलते, तिच्या गोष्टीच्या इकडे उद्या आळ नान लागता, ते कोणाला आळ नाही लावत. हा तिचं तर बस चाललं ना, तर ते देवाला आरोप लावायची होय ती. हा आपण तर लय सामान्य राहिलो. हा अव पण माया नाताले काय हा भांड म्हणा तिकडे जाय देवासंग की तुला अक्कल नाही दिली जरशी, की तुला बुद्धी नाही दिली, तर देवापेक्षा तुझा मायबापा संग भांड म्हणा की त्यांनी संस्कार दिले नाही तुला चांगले. हा मला तर त्या गंगीपेक्षा गंगीचे मायबाप भेटले असते ना तर विचारलं असतं म्या की धन्य अशी पोरगी जन्माला घातली. हा मुलशिक संस्कार म्हणून दिले नाही तिले, बाईपणाचं बाईपण दिलं नाही. हा तोंड आहे तर जिकडे जीभ वडते तिकडे बोलते लोक इले, लाज शरम तर स्वतःला काहीच नाही, विचार करून तर कधी बोलतच नाही, पण कोणाविषयी बोलून राहिलो काय बोलून राहिलो. हा म्हणते की, की शांती अं, त्या बुड्याचे घर हडपते, मग हायच काय त्या बुड्याजवळ एक घर? हा मला जर हडपायचं असतं तर खरंच सांग मी ना आता अं, काय थोडा खर्च लावला का त्या मामाजीला आम्ही का त्या आत्या बाईले का काही म्हटलं काय? कोणाच्या तरी मनात आहे का हे सांग ना माय बाई? हा आहे का कोणाच्या मनात? तुमच्या मन का आमच्या मन का कोणाच्या नाही ना. हा ते इमलीनं कसं कसं पाच हजार आणून दिले ते मा पोराजवळ दवाखान्यात, तो घरच्या भावानं बी चार हजार आणले होते, मग आणले होते की नाही? मग तुमची इच्छा आहे काय बुड्याचं घर घ्यायची आहे का? हा का मग आमची इच्छा आहे? मग पोरानं तर किती मोठा पैसा लावला. हा बरं तिच्याच पोरानं स्वतः लावला ना, मग यानं लावला नाही काय? पण या दीड डोक्षाची ले अक्कल आहे का जराशी? हा आपल्या कोणाच्या मनात तरी आहे का? आला तरी का कोणाच्या मनात तरी आलं का हे असं? हा की ते बुड्याची जागा आहे का ती का का कोणा नावाने घ्यावं का, असं कोणाच्या मनात तरी आलं का सांग? आणि एक गंगी अशी म्हणते, म्हणजे लहान झाली काय गंगीची आता?
जाऊ दे ना माई बाई shantabai, ह्या बाई याच्यासाठी की नाही खरं तर मी ना कालपासून तुमच्या घरी आली नाही ना, काहीच नाही. आताही बा मी वाचून चालली होती पण येऊन नव्हती राहिली. अं, क- जाऊ दे ना माय, ती बाई कशी आहे आपल्याला माहिती आहे. जाऊ दे ना, तुमच्या घरी एवढं सारं सोन्यासारखं लेकरू जन्माला आलं, हा सगळं आनंदी आनंद आहे. काय त्या मॅट बाईच्या नांदी लागून विघ्न आणता? हा तिले काय आहे हो, तिले की नाही असं चार पाच दिवस झाले, पंधरा एक दिवस झाले की नाही भांडणाशिवाय गमत नाही तिले. तिले वाटे लय दिवस झाले भांडलंच नाही कोणी, कोणाचं काहीच नाही चालू. तिले कुरापती धंदा केल्याशिवाय जमत नाही ना. तिले कुरापती असल्या कलह असल्या की तिले गमते. हा तिले शांतता, आनंद, प्रेम, उत्साह हे आवडत नाही तिले. तिले भांडणं, तंटे, कलह, कलाकळाट ते आवडते तिले. अशी अशी कपटी बाई आहे ते. जाऊ दे ना, त्या बाईच्या कुठे नांदी लागता.
अ बाई असं म्हणू म्हणू असं म्हणू म्हणू असं म्हणू म्हणूच चालू आहे सारं. हा नाही तिले जरसं माझ्या सबक शिकवाच लागणार आहे. मागच्या वेळा सुटली ना ते. हा असं वाटलं जाऊ द्या जाऊ द्या. मग इनीले एकाचं दोन सांगत जात जाय. हा तिले लाज आहे जरा शिक पाहुणीले एकाचं दोन सांगे मा पोराचं म्हणे इकडे हे आणि तिकडे ते आहे का आहे हो म्हणा, जाणं ना कधी घेऊन जाणं म्हणा शोधायले दिसते का मा पोरावर काही डाग तुले तर? हा
बरं shantabai, त्या बाईनं काही म्हटलं तर कोणी विश्वास ठेवते का? हा, ठेवला का त्या शिटूच्या मावशीने तरी विश्वास ठेवला का? आलंच ना खरं खोटं त्या बाईच्या बी पुढे. हा हे बघ, खरं काही लपत नाही. हा सूर्यावर कोण किती हात ठेवला तर सूर्य लपणार आहे का माय व? हा एवढी तर अक्कल आपल्याला पाहिजे ना, पण तेवढी अक्कल ते शान गंगून नाही तर काय करतं shantabai? जाऊ दे ना. हा कुठेच नादी लागतं त्या मॅटच्या. बाई आता कसं आहे, आम्हाला बाई त्याच्या वावराने जावं लागते. उसनं पासनं म्हटलं की मंग्या देते, जरी त्या गंगूबाईला नाही मागा लागत तरी मंग्या देते ना माय. हा तो माणूस बी आम्हाला काही नाही नाही म्हणत काही नाही. आम्हाला बाई ते बाई तर जरा हातच समजते. हा अं, पण आता आम्ही काय म्हणू, तरी बी म्या म्हटलं की नाही तुम्ही असं होत्या तर ती म्हणतात, ऐकलं ना तुम्ही? हा म्या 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 त्या बाईले तशीच जबाब दिला की नाही? हा पण जाऊ दे ना.
नाही तुला दिला तसं नाही म्हणत मी, मला काय तुला राग नाही, मी तुले काही म्हणून नाही राहिली, पण मला ते ज वाटलं की हे गंगीचं तोंड आहे का का आहे? हा निरा गटार काही निरा चांगलं निघतच नाही त्याच्यातून. मी आतेबाईची अंग गेलती, मी सांगलं आतेबाईले आणि मामाजीले बी सांगलं अशी म्हणते म्हणून तुमची मोठी सून. हा त्याला बी वाटलं पाहिजे ना की कशी आहे म्हणून. हे ते इथं जायची होय डबल म्हणायची होय त्या मामाजीच्या पुढे काही, त्या मामाजीले ना वाटा. हा की खरंच आम्ही याच्यासाठी करून राहिलो का त्या जागेसाठी, आम्हाला काय गरज आहे माझ्या जागेची? हा
काय माय shantabai, तुम्ही त्या आतेबाईले आणि मामाजीले कायले म्हणलं? अं, उगाच बुडाबुडीचं मन दुखलं अशीन, कायलेच म्हटलं?
नाही नाही म्हटलं म्हणजे मला संतापलीच तशी होती. म्हणजे माई वई मानवा जीवावर अशी आड लावते हे लहान, तिला लाज सरम आहे का? हा? म्हणजे जो सांग त्या पोराला काय कळते व माय नवा जीव. हा आणि मा पोरग हे गेलं हरकं हरकं फक्त घेऊन, नाही तर सांग अं, बाई तीन बाई बारा दिवसाची मॅनेली असती का? हा तू सांगलेली असती काय? हं? तरी बी म्या म्हणलं चाल माय त्या मामाजीची भेट होते, तेली बिचारायला येता येत नाही अन तेली एवढा हरिक. हा खरंच हरिक आहे तेली मा नाताचा लय हरिक आहे. हा अं, म्हणून म्या मा सुनीली नेलो, मा नवा जीवन नाताली नेलो, तर ती अन लागे अं, घंटाभर बसलो हे ते तेली हरिक आला ना. हा लगे हे गंगे अशी म्हणते. आता दाखवतो ना मी तिले गंमत. आता संध्याकाळी जातो मी तिच्या घरी, येऊ दे त्या मंगेले घरी येऊ दे, त्या माणसाला घरी येऊ दे जरा. आता जाऊन काही फायदा नाही, त्या बटारी संग बडबड करून काही फायदा नाही ना. त्या मंग्याच्या देखता त्याच्या बापाच्या देखता सांगतो मी तिला आता चांगली.